केंद्र शासनाच्या नशामुक्त भारत अभियानांतर्गत मुलुंड पोलीस ठाण्याच्या वतीने विविध सोसायट्या आणि सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यात आली. आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी मुलुंड पोलीस ठाण्याच्या वतीने सोळा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या पंचवीस दिवसांच्या नशामुक्त भारत अभियानाचा भाग म्हणून विशेष जनजागृती रॅली काढण्यात आली. से नो टू ड्रग्ज, मादक द्रव्याची नशा, अनमोल जीवनाची दुर्दशा या संदेशाचे फलक हाती घेत मुलुंड परिसरात पोलिसांनी नागरिकांमध्ये जनजागृती केली. या अभियानाचा भाग म्हणून ड्रग्जला नाही म्हणूया, आरोग्यदायी जीवन जगूया या संदेशासह रेल्वे स्थानक, मॉल्स आणि गर्दीच्या चौकांमध्ये बॅनर्स आणि पोस्टर्स लावून नागरिकांना व्यसनमुक्त राहण्याचं आवाहन करण्यात आलं. युवकांनी नशामुक्त राहावं आणि आरोग्यदायी जीवन जगावं यासाठी सातत्याने प्रयत्न करण्याचा निर्धार पोलीस प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आलाय. नशामुक्त भारत, खुशहाल भारत हा संदेश देत मुलुंड पोलीस ठाण्याने समाजात व्यसनमुक्ततेचा मजबूत संकल्प जागवला आहे. यावेळी परिमंडळ सातचे पोलीस उपायुक्त राकेश ओला आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुलुंड पोलीस ठाणे अजय जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली मुलुंड पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.